खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीत सर्व राजकीय पक्ष ताकदीने रिंगणात उतरले असून यावेळी खोपोली नगरपालिकेवर भगवा फडकविण्यासाठी शिवसेनेने कंबर कसली आहे. उपजिल्हा प्रमुख महेंद्र थोरवे यांच्या खांद्यावर प्रचाराची धुरा सोपवण्यात आली असून निवडणुकीला काही दिवस राहिले असताना अनेक प्रमुख नेते आणि शिवसैनिक प्रचारापासून दूर असल्याने उमेदवारांच्या चिंता वाढल्या आहेत.
खोपोली नगरपालिकेची निवडणूक शिवसेनेने प्रतिष्ठेची केली आहे. खोपोलीला उपजिल्हा प्रमुख महेंद्र थोरवे जातीने प्रचारात उतरले आहेत. शिवसेनेने नगराध्यक्ष पदासाठी भारती फाळे यांना उमेदवारी दिली आहे. खोपोलीच्या इतिहासात पहिल्यांदाच काँग्रेसने शिवसेनेला नगराध्यक्षपद तर अन्य वीस जणांना पाठिंबा दिलाय. असं असलं तरी अनेक शिवसैनिक आणि प्रमुख नेते प्रचारापासून दूर असल्याने शिवसेना उमेदवारांच्या चिंता वाढल्या आहेत. खोपोलीत पहिल्यांदाच शिवसेनेने काँग्रेसला बरोबर घेतले आहे. काँग्रेस नऊ जागांवर निवडणूक लढवित असून नगराध्यक्ष पदासह वीस ठिकाणी काँग्रेसने शिवसेनेच्या उमेदवारांना पाठिंबा दिलाय. हात आणि धनुष्यबाण एकत्र आल्याने खोपोलीकर आश्चर्यचकित झाले आहेत. सहसंपर्क प्रमुख आणि महेंद्र थोरवे यांच्या मदतीने प्रचारात उतरलेले विजय पाटील यांचे भाचे संदीप पाटील आणि यांची पत्नी अर्चना पाटील या प्रभाग क्रमांक तेरामधून निवडणूक लढवित आहेत. त्यांच्या विजयाचा मार्ग सुकर व्हावा यासाठी काँग्रेसबरोबर तडजोड केल्याची चर्चा आहे. मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांनी खोपोलीत येऊन प्रचार कार्यालयांचे उद्घाटन केले. यावेळी त्यांनी सत्तेत असलेल्या राष्ट्रवादीवर टीका केली. आगामी निवडणुकीत खोपोली पालिकेवर भगवा फडकेल असा दावा खासदारांनी केला असला तरी ज्येष्ठ आणि जुने शिवसैनिक प्रचारापासून दूर असल्याने खोपोली पालिकेवर भगवा कसा फडकवणार असा सवाल उपस्थित होतोय. महेंद्र थोरवे निवडणुकीचे नेतृत्व करीत असल्याने शिवसैनिक प्रचारापासून दूर असल्याची चर्चा आहे. Bureau report, Sanvad Marathi.